नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी परत एक महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. महिलांसाठी अजून एक महत्त्वाची योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता महिलांना व एका वर्षामध्ये तीन mofat gas cylender इथे देण्यात येणार आहे. ही महत्त्वपूर्ण योजना आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि याबद्दलचा ऑफिशियल GR पण आलेला आहे. जी आर मध्ये या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. नेमकं कोणत्या महिला या योजनेअंतर्गत पात्र असणार आहे, कोणत्या कुटुंबांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे आणि कशा प्रकारे मोफत तीन गॅस सिलेंडर भेटणार आहे त्याची संपूर्ण प्रोसेस या GR मध्ये दिलेली आहे. तर या जी आरची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारे ही योजना असणार आहे, कोणती महिला या योजनेसाठी पात्र असू शकतात, अर्ज कुठे करावे लागेल याची ए टू झेड माहिती जाणून घेणार आहोत. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची संपूर्ण माहिती समजेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपलं यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असंच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहील. चला तर या योजनेबद्दलच्या जी आरची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिलिंग मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा ऑफिशियल GR इथे आलेला आहे. तीस जुलै दोन हजार चोवीसचा ऑफिशियल GR आहे. या जी आरमध्ये काय म्हटलंय तर सदरबाबत विचार घेऊन महाराष्ट्र शासना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आलेली आहे. यामध्ये महत्त्वाचा प्लस पॉईंट म्हणजे मित्रांनो, जे व्यक्ती प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेचे लाभार्थी आहे तसेच जे महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असणार आहे अशा संपूर्ण महिलांना पण या योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. तर शासन निर्णय काय आहे तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने इथे घेतलेला आहे. या योजनांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने सुद्धा संबोधले जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कोण म्हणजे कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात आणि कोणत्या महिलांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे. तर सदर योजनेचा लाभ मिळविण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे, ही पहिली बाब. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी जवळपास बावन्न लाख आहेत.
अशा संपूर्ण लाभार्थी या योजनेसाठी पात्र असू शकतात. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे काय असणार आहे या योजनेमध्ये जे या योजनेअंतर्गत जे काय पात्र लाभार्थी असणार आहेत अशा लाभार्थी कुटुंब कुटुंबाला पण या योजनेअंतर्गत लाभ इथे भेटणार आहे. हे एक प्लस पॉईंट इथे असणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्ड धारकानुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेचा पात्र असू शकता, म्हणजे एका कुटुंबातील फक्त एकाच महिलाला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. सदर लाभ केवळ बे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरसाठी असणार आहे, जे की तुम्हाला माहिती आहे जो की घरगुती गॅस असतो याचा घरगुती गॅससाठी योजना पात्र असणार आहे. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतर या योजनेची कार्यपद्धती कशा प्रकारे आहे, म्हणजे कशा प्रकारे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. या जी आरची लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण जी आर अगदी काळजीपूर्वक पाहू शकता आणि तसेच या योजनेअंतर्गत कशा प्रकारे तुम्हाला लाभ भेटणार आहे त्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती पण इथे दिलेली आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना कशा प्रकारे या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे त्याची पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती इथे दिलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार आहात त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे व्हेरीफाय केला जाणार आहे, म्हणजे कोणती समिती असणार आहे त्याची समितीची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. उपरोक्त समिती कार्यकक्षा सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा GR होता जे की महिलांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. महिलांना अजून एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने इथे खास सुरू केली, ज्या योजनेअंतर्गत महिलांना आता वर्षाला तीन mofat gas cylender इथे रिफिल करण्यात येणार आहेत, जे की महिलांसाठी नक्कीच आनंदाची आणि खूप महत्त्वाची माहिती इथे असू शकते. नक्की महिला या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा पण लाभ इथे मिळवू शकतील. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक महिलांना नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.